झाला काय विषय, कोल्हापूरकडनं घरला यालतो. मग म्हणलो येता येता गर्दी वाटेत असली दिसली का नाही, मी म्हणून झाले काय म्हणून एमएडी आपली एका साईडला वडली. ओय बघतोय तर का नाही सात आठ जण का नाही, ओय मध्यम लेवलची माणसं सात आठ जण एका पोराला असलं मारायला की नाही कुत्र्या ग थोबाड आणि थोबाड लाल भडक. मी एकाला विचारलं म्हणलो पाहुणं झाले काय हो, तर तो आला तो म्हणजे मला फुलवून सांगायला काय सांगायचं पाहुणं असं तसं. म्हणलो काय झाले चार दिवसांनी सांगा म्हणलो, जाया पाहिजे धारा काढायच्या आहे ना. काय नाही म्हणला एक पोर म्हणला कधी मावा खाऊन आलतं म्हणला, आणि मावा खाता खाता कधी थुकलं जे का नाही हे त्यानं तोबरा जे भरलेला असा का नाही अखंड माव्यावरती फवारणी करतात का नाही तशी त्यानं फवारणी केली म्हणला. सात आठ जण मागे घाण झालती, असली मारायची लय वाईट रे लय वाईट त्या पोराला मारत होती. त्या जण का नाही एखादं लगीन ठरत नव्हतं, त्यानं पांढरा डिरेस बिरेस घालून टेक्सात निघालेला त्यो, त्याचा डिरेस लाल झाल्यावर का नाही त्यानं म्हणजे का नाही भुकलायला घाई गेलती, खोपरानं खोपर खाईनं मारायला चालू केलं त्याने. मग माणसं काय म्हणले बाबा खालायच बाबा चुकलाय चूक तिची बना जाऊन दे माफी मागा आणि जा. तो म्हणा तुमच्या बाने मला पैसे दिले का म्हटला मावा खायला, असं म्हटल्या माणसं गे बसत्यात वय. वर ना आणि परत सात आठ जणांनी लाथा घातल्या बका बक. मला वाटतं की नाही कापडाने कापडे शर्ट फाटूच पेज मारला, त्या शर्टाने की तोंड पुसलं वाघाने, गाडी बसला आणि जुई थांबला नाही. वय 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 तू खाई ना परत मावा आता. हा <laughs> अवघड आहे बाबा, बघून तरी चुकायचं हो, चुकते आता माझ्या परवा तिच्या अंगावर उरल्या काय बोलणार, बोललं की तिच्या मला आणि उगाच भांडणाला कार जाऊ दे तिच्या आईचा मावा खाते.